काल सत्तावीस तारखेला जो मयस जो आहे तो मयस हनुमंत म्हणाले तो आपला आचार्य होता आचार्य करत असताना त्याची जी पत्नी आहे त्या पत्नीचं आणि त्याच्याच गावच्या जहानापूरच्या एका व्यक्तीचा संबंध त्याच्यासोबत आला मग त्या दोघांच्या प्रेमसंबंधामध्ये अडसर अडसरपत असल्यामुळं पत्नीनं आणि त्या प्रेम म्हणून प्लॅन केले आणि त्यांनी सांगितले की आपण या जो आपल्याला मित्रात द्यायला आहे तो जो पती आहे मयत हनुमंत त्याचा आपण काटा काढू आणि त्या दृष्टीनं त्याने एक तो जो आरोपी जो आहे पिंटू पाटील नावाचा जो की तो मय त्याच्या पत्नीचा प्रियकर होता त्यांनी सांगितलं की ठीक आहे आम्ही दोन चार मुलं हायर करतो किंवा भाड्याने घेतो आणि त्यास आपण घेऊन आपण त्याला एक समज देऊ की आपल्या दोघांच्या प्रेम संबंधामध्ये येऊ नको आणि त्या दृष्टीनं तो पिंटू पाटील तीघजण आणि ही तो जो आहे तो मयत असलेला हे सगळेजण एका ठिकाणी गेले आणि जात असताना अचानकपणे पत्नीने म्हटले की मला दवाखान्यामध्ये जायचं आहे आणि ती पत्नी आहे ती लहानपणा ते ते उतरले आणि इतर इतर जणांनी मात्र त्याला उतरू दिले नाही मैताना आणि त्याला इच्छापूर्ती त्या पुढच्या मोकळ्या फाटीमध्ये घेऊन गेले आणि त्याला ओल्या फोकाने काठीने वगैरे त्याला मारहाण केलेली आहे त्याच्यामध्ये त्याला पाठीवरती डोक्यामध्ये पिंढरीवर पायावर हातावर असे निळे ओळं त्याला उठलेले आहेत त्याच्यामध्ये त्याला इंटरनल अशी गंभीर झालेली आहे त्याच्यामध्ये त्याचा जेव्हा दवाखान्यामध्ये काल संध्याकाळी काही घेऊन गेलो तेव्हा तो मरण पावल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी डिक्लेअर केलेला आहे याच्यामध्ये आम्ही तपासात गुन्हा दाखल केलेला आहे आपल्या पोलीस स्टेशनमधील ग्रामीणला पाचशे शेचाळीस अब्लिक पंचवीस आपल्या बीएनएसएच्या कलमाप्रमाणे गुन्हा दाखल आहे त्याच्यामध्ये आम्ही दोन आरोपी जे आहेत एक ते पत्नी आणि त्या पत्नीचा प्रियकर या दोघांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे पुढची काही कारवाई करत आहोत आणि इतर जे आरोपी आहेत यांनाही आम्ही लवकरच तपास करून त्यांना ताब्यात घेऊन पुढची कारवाई करत आहोत